राजापूर शहरानजीकच्या कोदवली साईनगर परिसरातील राहत्या घरासमोर लावलेली रॉयल इनफिल्ड क्लासिक 350 बुलेट ही महागडी मोटरसायकल चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शनिवारी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान ही चोरी झाली असून 3 चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. गेल्या 15 दिवसात ही दुसरी बुलेट राजापुरातून चोरट्यांनी लांबवली असून यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी शमसुद्दीन अब्दुल्ला काझी वय 61, सध्या राहणार साईनगर कोदवली यांनी राजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची हिरव्या रंगाची MH 08 BF 3888 क्रमांकाची बुलेट मोटरसायकल 26 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजता त्यांच्या राहत्या घराच्या बाजूला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये लावली होती. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 4 वाजून 22 मिनिटांच्या मुदतीत ती गाडी जागेवर नव्हती. गाडी चोरीला गेल्याचं लक्षात येताच फिर्यादींच्या मुलानं तात्काळ घराजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. या फुटेजमध्ये 3 अज्ञात इसम फिर्यादींच्या संमतीशिवाय आणि लबाडीच्या इराद्याने ही बुलेट मोटरसायकल चोरून नेत असल्याचं स्पष्ट दिसत होतं. या दृश्यामुळे ही चोरी अज्ञात चोरट्यांनी पूर्वनियोजित कट करून केल्याची शक्यता वर्तवली जाते. शमसुद्दीन काझी यांनी तातडीनं राजापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी 27 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजून 39 मिनिटांनी ही तक्रार दाखल करून घेतली. पोलिसांनी या चोरीच्या गुन्ह्यासाठी भारतीय न्यायसंहिता कलम 303 2, 3, 5 अंतर्गत 3 अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजमधील पुराव्याच्या आधारे पुढील तपास सुरू केला आहे. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.